हॅलो परिसरामध्ये थांबलेल्या सर्व मराठा बांधवांना आव्हान करण्यात आपले पाटील मनोहर तर करणार आहे आणि आजची आपल्या उपेक्षा आंदोलनाची सांगणार आहेत तरी आजूबाजूला जे मराठा बांधव उभे आहेत त्यांना विनंती आहे इथं ग्राउंड वरती आधार महिलांवरती लगेच यायचंय आणि जोपर्यंत तोपर्यंत कुणीही दंगा करायचा नाही शांततेत राहायचं एक शब्द सुद्धा त्याचबरोबर स्टेटच्या मागं आणि स्टेकच्या बाजूला देखील अनिबात आवाज कोणी करायचा नाही करायची आपल्याला सगळ्यांना सांगतो तुमच्या मान्यपुरा म्हणा आज दुसरा आदिवासी हो उपोषणात सरकारने आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे अंमलबजावणी त्यांनी करावी कारण कुपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होत आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झाली कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आणि दोन दिवसापासूनच पुषया, उपोषण उपोशी असणे त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो त्यामुळे आज कुपोषणाचा दुसरा दिवस हे सरकारला आमचं सांगणं आहे मागण्याची अंमलमध्ये आम्ही करा गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या त्यांचा अपमान करू नका आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाच काढून एकाला देऊ शकत नाही आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाही तुम्ही गैरसमज पसरवू नका महाराष्ट्र आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय त्यांचं काढून घेणं म्हणजे काय ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे हो। त्यांच्या वीस टक्के आम्ही काढून घेणं मग त्याला काढून घेणं म्हणजे तर त्यांना दहा टक्के ठेवणं याला काढून घेणं म्हणजे मंत्री सम्रम निर्माण करतील आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणा वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाही दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यातला ओबीसी ला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात आहेत मराठा आणि हुंदी हा एकच आहे हे आमचं आहे हे सरकारनं समजून घ्या संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा तुमचा दुसरा प्रश्न होता कि पोरांच्या बाबतीचा पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना कोण बोबल तर कशाला पत्रकार परिषद चालली तरी बोंबल जाईल तो तेवढ्याला आलेलं का फक्त काय करायचं हे काय नाही करायचं हे आपल्या पक्षाने पाठवलेले असतील त्यांना काय देणं घेणं नाही काय सांगितलंय काय करायचं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही फक्त तिथं दोन आढळ यांनी मुंबई बघितले नसती या तो तो ते पक्षाचे चमचे असतील आणि आज त्याच्या आमच्या आपल्या गोर गरीबांच्या भविष्यावर अडचणी कारण यांना कधी समाज बाप नाही वाटला यांना येतेच बाप वाटले पाहिजे म्हणून आमच्या सारख्या सात करोड गरीब मला वाटलं झालं वाट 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 आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण नाही करायचं आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाही ज्या ज्या स्पॉट वर पोर असतील त्यांना विनंती आहे संयम धरा वाट बघू आपण शांत राहा आपण वाट बघू रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा माझी विनंती आहे तुम्हाला आता सगळ्या मुंबईत मराठी झाले मुंबईत त्यांनी बघून येऊ नये का ते काही वाईट करणार नाही शब्द आहे माझा आणि पोरांना सांगणार अरे बराच वाईट करायचं नाही आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले फक्त वाहन सुरक्षित लावा पोरांना माझं सांगणं मला वाटतं त्या बीपीडी काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे त्या ग्राउंड लावा इथून तीनच ते ग्राउंड आहे त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून शिवडीला दोन चार किलोमीटर वर रह आहे इथून काही येऊ शकतात जाऊ शकता रेल्वेनं येऊ शकता तिथं लावा ए शेड इ शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथं तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी आजरात किंवा इकडं तिकडे बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडे तिकडे फिरून आले तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडी कशी जाऊन जेवण करता येईल पाणी करता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या तुमच्या गाड्या पार्किंगला लावा आणि इथून वाशी मार्ग वाशीचं मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटर वर आहे फक्त तिथं काय गाड्या लावा आणि रेल्वेनं पाच रुपये घेते आझाद मैदान लादान वर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येत त्यामुळं काही जणांनी तिकडे वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं व्यवस्थित होत काय काय केलं आम्ही तुमच्या पाठीमाला तुम्ही पुरस्तिड ड्रायव्हर जाय सांगा सांगितलं होतं होत कुठे मग अधिका एका जागेवर दोन आपण करून घ्यावा करीन आपल्या आता फोन म्हणा म्हणजे तिथ तपास आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकड मार्केटला गायला लावा आणि पाहिज्या या ते आंदोलन पार पाडून समजून घ्या गोंधळ घालणाराचा काय उद्देश मला नाही माहिती पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते देते का नाही यांचे काय इच्छा आहे संयमान शांतते ना सगळे माझी विनंती आता कुठ कुठ आहे काय कारण काय आहे कारण मग आता ते देणं तर काम आहे ना बीएमसीचा कोण असतो आयुक्त असतो का मग आयुक्ताच काम आहे ना बोर व्हायचा केली बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणि अनिल बीएमसी महानगरपालिके असतो सीएसटी बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे शांततेला घ्या नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळणार नाही तुम्हाला पाणी मिळू देणार मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांचा असणार पण कधी ना कधी वेळ बदलत असतील तुम्ही रिटायर तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं तुम्हाला नऊ नोकरीला मग कोणी काही करीत नाही चांगल्या चांगल्याला तर तुमचं काहीच विषय नाही बदल होत असतो त्या सगळा इश्यू होणार आहे त्याच नाव फक्त लिहून तारीख कोणी आपल्याला वर्षाला वीस वर्षाला झाल्यावर काय ना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या दिन च्या पोरांना तिला जमलेल आहे आणि आणखी पुरा जमले सीएसटीपीएस जमलेल्या पोरांना विनंती होऊल आहे बहुंतीतीलस आपले हाल करतेत तुम्ही आपला आदत मैदानाला या तिला शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोकं नका विनाकरण त्रास देऊ नका कारण पुरा तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे का तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले म्हणून ते पोरवाय काढलेत असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी कत्र म्हणून जर ही भामा मुख्यमंत्र्यांची असल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्याच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागला पोरा तर रात्रीपासून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितले तांदळातून बाथरूम बंद करायला सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही माघारी जाईल मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यात लागतील गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीचं सोहळं करा मराठ्यांचे मन जिंक आणि आरक्षण देऊन टाका हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही दुसऱ्या चौकोशाचा दिवस देतो आणखीन तुम्ही बघू नका मराठ्यांना विठीळ करू नका तुमच्या आता संधी संधीच सोनं करा आणि यांना द्या तुम्हाला वाटत मी हानी माझी तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा सर तुम्ही जर पोरांना हाणलं तुमच्या तुमच्यामुळे आकर्षण येणार आहे आम्ही शहा साहेबाला पण आणि मोदी पण अडचण येणार आहे हा शब्द त्यांना ठेवा डाग लागणार आहे त्यांना तुमच्या तुमच्यामुळे आम्ही शांततेचा मार्ग न चालणार आहे आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर वेदनेवर नीट चुरवणारा माणूस त्याला लोकांचं जितक वटल होईल तितकं न बघणारा माणूस हो ना त्यांच्या सगळं हिडल सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत त्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत सोबत मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाही लक्ष द्यायला मग यालाच म्हणते महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा आहे पोलिसांना लाठीचार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत मग देवदेवता नाही दिसत त्यांना वातावरण वा भक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं बघू कोरंग शांत राहा इकडे आझाद मैदानाकडे या ठिकाणचा त्या बीएमसी चा रस्ता मोकाळा करा आझाद मैदान आणि गाड्या सुरक्षित लावा घ्या मी गाड्या घेऊन जामवलोय पण मार्केटला मैदानावर त्यांची मुंबई काल जाम झाली गाड्या मैदानाला नेऊन लावून मुंबई मोकळी करा मुंबई आपली मी काय गाड्या घेऊन त्यांना उलट सांगितलं नाही तिकडे घेऊन लगावं लागलं हे सरकारनं पसरलं आपल्याला मुंबई सांभाळायची रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळं करा असं बोललेलं त्याचा गैरअर्थ केला आणि मी सांगितलं की मुंबई मोकळे करा नुसते पैपई माणसं झाली आणि काय अडचण होती ना मुंबईत पैपई माणसं चालली आणि काय अडचण आहे गाड्या घेऊन अडचण होती म्हणून सांगितलं की गाड्या मैदानला लावा आणि आजही पोरांना सांगतो गाड्या मैदानला लावा गाड्यामुळे मुंबई जाम होईल केलं मला पाहिजे अंमलबजावणी मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर पोषण मागे घेणार नाही फक्त पुन्हा एकदा सांगतो तुमची आणामोठी भूमिका अकरा ताळेपणा मुख्यमंत्र्यांनी थांबवा ओवर फक्त माझ्या बोर्ड लागता कामाने हे मात्र तुम्ही समजून घ्या <प्तुर्णीव> राज्य अस्थिर करू नका हे अस्थिर झालं रे बाबा तर जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणारे महाराष्ट्रात तुम्ही विचार करता तर महाराष्ट्राचा क्षेत्रफळ हे खूप मोठं आहे लोकसंख्येनं महसूलनं संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा नुसती मुंबई तुमची नाहीये तुमच्या मुंबईनं मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने गेले आहे अशी तुरी निर्माण करू नका देवेंद्र फडणवीस मुंबईच प्रश्नच मला विसरू नका पाठीमध्ये सत्ताधारी पेट्रोल वाले आता सगळे आमदार खासदार मंत्री तुम्हाला नाही जाऊ गरज नाही कळायचे देवेंद्र फुलकर वाड्या पण जेव्हा सगळं बुज बसाल ना म्हणून देवेंद्र फोन वाटणार हे आहे आणखी लई नाही काही काही तिच्या ते जरी त्यांना मानता येत नसतं महाविकास आघाडी किंवा महायुतीला विषय तो महाराष्ट्राचा विषय आम्हाला पक्का माहिती त्यांना निवडून आणल्याचे घरी मराठी ते ओळवळच करू शकत नाही त्यामुळे तो नियू शकत आता मग तर पंचवीस सर येऊन गेले खासदार आज आमदार खासदार म्हणजे ते सगळ्या पक्ष घेत आणि सत्ते ते घेत त्याचं टेन्शन नाही आहे मला मला टेन्शन येत आहे गोर गरीबांना प्रवेश का आलो काय मिळणार आहे राज्य अस्थिर करून सत्ता पुन्हा मिळणार आहे गेले कोण समजा कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा मराठीचा वाटा आता गेला मुंबई थोडी आहे लय मोठं आहे क्षेत्रफळानं सगळ्या बाबतीत राजकीय क्षेत्रफळ महसुली संख्येच ती भ्रम काढून टाका लवकर अरे मग तेच सांगतो ना आधी देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणाला ना उपमुख्यमंत्र्यांना करून देतो तो नाही मंत्र्याला करून देतो ना भाजपमधल्या दे मंत्र्यांना करून देतो आणि त्याच्या एकट्यामुळं कारण त्याला कसं आहे त्याला समाज संपला चालतो पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पण जास्त आहे आता घर घरी मला त्रास दिला दिल्लीत वजन राहीन कसं दिल्लीत वजन राहील कसं त्याला पण वाटत असेल की मीच पुन्हा आलो पण मराठीनेच आलं आणलं ते ज्ञानात नाही पुन्हा तुला सत्य होऊन मराठीने आणलं आणि तुला वाटत असेल मी हाडून आणून कार्यक्रम करेन हल्ला करायला प्राण घाटत ते डोक्यातला काढून टाकल्याला बरं नाही कारण प्रत्येक वेळेस लोक नुसते मार सुद्धा खात नसते मग कारण आम्ही सय्यमी आम्ही काही जन्म तुमचा समार काय खायचा आमचे आहे का आमदार राहून तुमच्या आईला तुम्ही नाही बोलणार मा असं कर तुमचा तो माईत तुमचा भूम आठवण्या घालणार त्या पत्रकाराला तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला तशी माय आईची मला माया बार बार सोपं असतं ते स्वप्न बघू नये पुन्हा खाली गेल्याला कधी तोर येता येणार नाही पोलिसांना एकदा राजकीय करिअर मधून खाली केला गेला माझी शेवटची विनंती आहे तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसीचं आरक्षण आहे मराठा कायदा बारीत करा तिने लागू करा तिने घ्यायची अंमलबजावणी करून टाका सगळे सोयऱ्याला आता दीड वर्ष झाले तीही अंमलबजावणी घ्या नुसतं ओबीसी करून बोलू मराठ्यात वाटवलं नाही करू शकत तुम्ही आम्ही ओबीसीच आम्ही देणार नाही जाणार आम्हाला मारतो काय म्हणतो त्याच्यामुळे नुसता ओबीसी सांभाळू नका तर मराठी सुद्धा सांभाळा तुम्हाला मराठी सुद्धा संभाजी आहे नसता लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा गावागावात बंदी करून टाकते पुन्हा पहिल्या सारखं सुरू होईल बंदी म्हणून ती वेळ येऊ देऊ नका आणि तिला बीएमसी च्या सांगतो सी एसटीच्या या सांगतो आझाद मोका तुमच्या गाड्या मैदानाला नेऊन लावा संयम आणि शांतता बीएमसीच्या आणि सी एसटीच्या पोराला ठेवा आणि जवळच हे आपले चार दोन पोरं झाले तिकडे त्याला समजून सांगा मी अगे जा इथं आलो दुसरी तू तुम्ही हिरू नका जाग पंच्या पंच्या जिल्ह्याचे बोर येते जा तिकडे जाऊन दोन चार जण घेऊन जा बिरचे दबागा पण नाशिकच्या पुण्यागा शेवट घेऊन जा मी पोरांना एका आठवणींना पुन्हा शेवटचा सांगतो आता बरं का बारा बार तुम्हाला उपोषणात आणला काढू गोरगरीब मुंबईच्या मराठा जे गोरगरीब आहेत त्यांना त्रास होता कामाने इथं जे जे कुठंतरी उड्डाण पूल त्या उड्डाण पुलावरती पूर येत त्या गाड्या तुमच्या काढा आणि मैदानाला नेऊन लावा आणि पोलिसाला सरकारला सांगणार तुम्ही त्यांना मैदान द्यायला म्हणून ते कार्याला विना तुम्ही तिकडे वाशीला पोर असल्या म्हणता वाशीला लावा तुम्ही पोराला सांगता की तुम्ही बीएमसी लावा तुम्ही बीएमसी लावा म्हणून सांगता किंवा तुम्ही ते काय ती गोष्ट इकडची बीपी लावा म्हणता तुम्ही शिवडी लावा मात्र पोरांची कुकाला ला त्यांना मात्र माघारी म्हणून ते पोर रोडवर उभा ही चूक सगळी सरकारची आहे किंवा तिथल्या काम करून घेणाऱ्या पोलीस यंत्रणेचे ठरावी ते तिकडून वास येऊन इकडे बोलित इकडे नाही थोडं म्हणजे वास येणार जाते पोरण मग त्यांना येणे घालू घालू नाही नाही हे पोरांचा आधी सांगतो की तुम्ही पटापटा करून घ्या गाड्याला पोलिसांना सांगतो त्यांना मार्केट द्या इथं शिवडीला मार्केट आहे जवळ देऊन टाका पोराला मुलं घेता इथून वाशेला वाशी वाशी मार्केट नाही इथं ग्राउंड आहे कुठं लावायच्या पोराच्या गाड्या त्यामुळे तुम्ही मैदानात भुले करून द्या लवकर पोलिसच आणि त्या जे जे वर तो कुठं थांबल्यानं सामान्य मुंबईत त्रास झाला नाही पाहिजे पोरांनी गाड्या मैदानात देऊन लावा आता नाही बोर आपल्या सगळ्या पोहरायला सांगायचे शांततेत म्हणून सगळ्यांनी ग्राउंड वरच्या पोहरायला एका मे सांगा शांत राहून कॅमेरा त्रास करे तुम्हाला काय कळत मागचे कॅमेराचे मागचे इकडून दुसऱ्या त्यांना काय त्रास द्या विनाकार तुम्हाला करायला पाहिजे अरे ते कॅमेरामन आपले तर सरकार आपलं नाही कोणाला त्रास द्यावा कोणाला नाही सगळे तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दिली मी उपशनला बोलतो ना मी तुमच्यासाठी एवढं धरतो म्हणल्यावर मागचं तुम्ही शांतते सगळ्यांनी समजलं पाहिजे कुठे आलेलं बदल तुम्ही ते जायला पाहिजे त्याला सांगायला पाहिजे पाटलाला त्रास देऊ नका तुम्ही तुम्ही तुमच्या गाड्या करा उलट तुम्ही पाठी तुम्ही त्यांच्या जवळ बसायचं नाही तुम्ही सगळ्यांची नोभर आलेली मला साधायची मी जे सांगायचे त्यांना जो सांगायचं तुम्ही तुम्हाला पाठी तुम्ही त्यांच्या सोबत नाही बसायचं त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेचे आंदोलन जिंकायचं सगळेजण कामगारावर आला आणि मुंबईत आपले जे पत्रकार बांधव आहेत ना हे जिथं तिथं रिपोर्टिंग करतील आपल्या शहरात मुंबई सगळ्यात त्यांना पण आपल्या आंदोलकांनी त्रास देऊ लागला दिवा थोडा सुद्धा ते पण मेसेज ठेवा आणि गाड्या मैदानावर निवडून लागून आझाद मैदानाला या असे मेसेज टाका शांततील सगळ्यांनी मोबाईलवर सुरू करावं म्हणा मला आणि मुंबईत आलेल्या मराठ्याच्या आंदोलकांनी शांतता येईल आझाद मैदाना या मध्ये रस्ते अडू नका असा मेसेज टाका आणि त्याच्या खाली त्या प्रत्येकाने जाव्या आपण आपल्या ग्राउंड वर नेऊन लावा आणि आझाद मैदाना शांतते द्या रस्ते अडू नका तुम्ही मुंबईत फिरा फक्त रस्ते आणू नका असं महाजन टाका Graças uh -huh.